सुजय विखेंनी दिले वडिलांना
सांगेल, सगळ्यात सावध जर कोणापासून राहायचं असेल, तुला विरोधकापासून सावध राहायचं नाहीये. सगळ्यात पहिलं सावध जर राहायचं असेल तर तुझ्या गाडीत बसणाऱ्या माणसापासून सावध राहा, तर तू राजकारणामध्ये पुढे जाशील. हे मी माझ्या वडिलांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो की सगळ्यात घातक माणूस तो जो गाडीत बसतो.
मात्र तीन चार दशकांच्या राजकारणाचा अनुभव असलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांनाही आपल्या मुलांना दिलेला सल्ला आवडलाय. एवढंच नव्हे तर इतरांनीही त्यांच्या सूचनांचं अनुकरण करण्याचा सल्ला विखेंनी दिला.
गाडीत सहसा मी कोणा घेतही नाही आहे. असं आहे, कार्यकर्ते बसतात, आपले फक्त कान कान पक्के ठेवले पाहिजे. हा राजकारणात सगळ्यात मोठा मुद्दा आहे. गाडीत बसणाऱ्या माणसाला त्याचं किती ऐकायचं, किती सोडून द्यायचं, गाडीत उतरल्यानंतर आपण काय ते विचार करायचे, प्रत्येकाचा आता राजकारणाच्या गोष्टी आहेत. पण निदान मला वाटतं हा सुजय दिलेला सल्ला हा कार्यकर्त्यांना सुद्धा आहे, सगळ्यांनाच तो सल्ला महत्वाचा आहे.
राजकीय घराणं असलं तर पुढच्या पिढीला राजकारणाचं बाळकडू घरातूनच मिळतं. आजोबा आणि वडिलांकडून राजकारणाचे डावपेच आणि धडे आपसुकच पुढच्या पिढीला मिळत असतात. विखे घराण्याची चौथी पिढी राजकारणात आहे. मात्र विखेंच्या घराण्यात मुलानं वडिलांना दिलेले राजकारणाचे धडे सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरलाय. Sachin Bansode, Saam T V news, Rahuri, Ahilyanagar.